तयार व्हायला उशीर कोण लावतंय?
ऑफकोर्स मी या, कारण मुलींना असतं तेवढं, मुलांचं काय असतं?
शी.
फंबल्स कोणाचे जास्त झालेत आतापर्यंत शूटमध्ये?
झाले.
नाही, पण माझे होतात, पण तुला कळेलच.
झोपलेत कोण सगळ्यात जास्त, असं काय झालं?
हां. म्हणजे मला एक्सपेक्टेड नव्हता, खरंच फोटोजेनिक आहे. नुसतं असं जरी केलं तरी त्याचे फोटो चांगले येतात.
एक्सपेक्टेड नव्हतं.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. vin dohatali hi tutena ही मालिका लवकरच तुमच्या भेटीस येते आणि या मालिकेतनं एक सुंदर जोडी आपल्या भेटीस येणार आहे आणि ती कोण आहे तर तुम्ही बघा. हॅलो, कसे आहात?
हॅलो, मजेत, एकदम मजेत.
मस्त मजेत. नीलम.
आता तुमचे काही 2 आठवडे शूट झाले असतील, त्यावरूनच मी काही प्रश्न विचारते, त्याची तुम्हाला उत्तरं द्यायची.
Okay.
He or she. सेटवर उशिरा कोण येत आहे?
No one.
वा,
No one, yeah.
No one, no one.
तयार व्हायला उशीर कोण लावतंय?
Of course मी या, कारण मुलींना असतं तेवढं, मुलांचं काय असतं?
She.
सांग आता त्याने काय काय घातलं, हेअर कुठे, नुसते असं असं केलं की संपलं.
काय असतं? हां, म्हणजे ते आहे, मग तो प्लस असतो.
फंबल्स कोणाचे जास्त झालेत आतापर्यंत शूटमध्ये?
नाही, म्हणजे असं जेवढा मी सीन केले नाहीच झाले.
नाही, पण माझे होतात, पण तुला कळेलच पुढे
येस.
ते तर माझेही होतात ऑब्व्हियसली.
पुढे. <laughs>
खादाड कोण सगळ्यात जास्त आहे?
आम्ही दोघेही फुडी आहोत, प्रचंड
दोघंही, दोघंही.
काय काय आतापर्यंत ऑर्डर झालं किंवा सेट
फुडी आहोत.
नाही, ऑर्डर नाही. आम्ही प्रोमोच्या दिवशीच आम्ही जेवणाबद्दल डिस्कशन करत होतो. म्हणजे तिथूनच मला कळलं येस, वाईब मॅच होणार आहे आता.
हो हो.
<laughs>
<laughs>
आतापर्यंत जितकं शूट झालंय त्यात झोपा सगळ्यात जास्त कोणी काढल्यात असं झालंय दोघांमध्ये?
काय काय?
झोपलेत कोण सगळ्यात जास्त असं काय झालं?
हां.
हं? कधी?
तू त्या दिवशी अरे आपल्या ऑडिटोरियममध्ये शूट होतं तेव्हा त्याचं नव्हतं, त्यामुळे
हां, अर्थातच म्हणजे मला ट्रॅव्हल करूनच मी 2 तास ड्राईव्ह करून आलो सकाळी उठून आणि नंतर सीन मला म्हणाले ते 5 वाजता लागणार आहे.
ड्राईव्ह करतो. I can really understand.
मग मी काय रूममध्ये झोपणारच ना.
ड्रामेबाज कोण आहे?
I guess शी असावी. I don't know. अजून तेवढं हे नाही झालं.
हट्टी कोण आहे?
अजून मी माझे ड्रामे दाखवले नाही आहेत.
नाही, अजून तेवढं हे नाही वाटलं, पण वाटतंय
हे नाही वाटत. पण
का?
मला कोणीच नसावं.
आतापर्यंत जितकी भेट झाली आहे त्याच्यात बडबड सगळ्यात कोण जास्त केली?
पण मी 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 नाही, मी
नाही, दोघांनी केली, दोघांनी केली. ओके, मग हिनी केली.
ओके, शेवटचं एक, फोटोजेनिक कोण आहे?
नाही नाही नाही, म्हणजे असेन, पण हा म्हणजे मला एक्सपेक्टेड नव्हता, खरंच फोटोजेनिक आहे.
अधिरा म्हणजे पौर्णिमा.
नुसतं असं जरी केलं तरी त्याचे फोटो चांगले येतात.
एक्सपेक्टेड नव्हतं. <laughs>
नाही, म्हणजे असं नाही, मुलांचं युजली एवढे, मुली कसं खूप रेडी होऊन आणि परफेक्ट अँगल वगैरे.
हां, हां, हां. Got it, got it. हां, हां. नाही, मी सांगतो कारण की आमचे जे कॉस्ट्यूम कंटिन्युटीवाले पण फोटोज काढायला जातात, माझे असे सिम्पल फोटोज असतात आणि मी असं स्वाईप करून बघतो, ह्याचे पोज बीज दोन प्रॉपर फोटोजेनिक फोटोज असतात. तिथेच समजून गेलो मी.
So thank you so much आणि कॉंग्रॅच्युलेशन पुन्हा एकदा आणि all the
Yes.
Thank you, thank you
very best.
Thank you, thank you so much.
Neelam, thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajjamarathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.